भगवान जानकी पती श्रीरामचंद्र पूर्वेशाम अस्माकं कुलदैवतम. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. काहे को देह धरो अभागी, काहे को देह धरो. कबीराने प्रश्न विचारलाय, जन्माला का आलायस? भरपूर खायला, चवीचं खायला, आनंदाने जगायला आणि मस्त झोपा काढायला. काहे को देह धरो. या व्यतिरिक्तच मिळालाच वेळ तर मोबाईल खेळायला. काहे को देह धरो. किती रात्र झालेली असते तरी फोन वाजला की बघितल्याशिवाय राहत नाही, नाही का? लोक म्हणाले काय पाच मिनिट फोन जवळनं बाजूला झालेला चालत नाही. पूर्वीच्या काळची माणसं म्हणायची काहे को देह धरो, तर म्हणे संसार करायला, प्रपंच करायला, मुलं बाळं वाढवायला, आणि मुलं बाळं झाली की जीवनाचं सार्थक, संपला विषय. मग ती झाली म्हणून ती वाढवण्याकरता, त्यांना मोठं करण्याकरता, त्यांचं लग्न करू कार्य करून देण्याकरता, आणि एक दिवस मरण्याकरता. म्हणजे आला आला प्राणी जन्मासी आला, झाला झाला वाढला थोर झाला, केला केला व्याप तो सर्व केला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. याकरता आटापिटा कशासाठी आहे? तर देवी भागवताचं वर्णन जर ऐकलं तर आपल्या असं लक्षात येईल की देवर्षी नारद काही कथा त्यातल्या सांगतायत. मूळ पुराण व्यासांनी लिहिलेलं आहे आणि व्यासांनी देवी भागवत लिहिण्यामागचा हेतू काय, तर व्यास दुःखी कष्टी आहेत. दुःख कशाचं आहे? तर देवी भागवतात असं वर्णन आलंय की ज्या मुलानं आपल्या आई वडिलांचं उत्तर कार्य उत्तम केलेलं आहे त्यांनाच पुढे जायला मिळतंय. अठ्ठावन्न स्वर्ग आहेत, एक दोन नाही तर अठ्ठावन्न स्वर्ग आहेत आणि जवळजवळ शहाऐंशी नरक कुंड आहेत.
माणसाला असं वाटतं की आपण पटकन म्हणतो मृत आत्म्याला शांती मिळो, त्याला मोक्ष मिळो, स्वर्गात स्थान मिळो. स्वर्ग एवढा सोपा नाहीये. एक वेळ मृत्यू सोपा आहे, आम्ही जे जगतोय ते जीवन सोपं आहे, स्वर्ग सोपा नाहीये. लोक म्हणाले स्वर्गात काय आहे कुणी बघितलंय? बघितल्याशिवाय कळत नाही, कारण म्हणून तर म्हणे मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आणि जो मरतो तो पुन्हा स्वर्गात काय झालं हे सांगायला येत नाही. पण जो देवी भागवत ऐकलेला आहे त्याला माहिती आहे स्वर्गात काय आहे. आठ नऊ महिने मी एकाच मंदिरात देवी भागवताची कथा सांगितली आणि त्यानंतर मी एक पुस्तक वाचलं होतं, आत्म्या मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास. फार डेंजर, फार डेंजर. थोडंसं वाचून ठेवून दिलं, नको बाबा आपल्या पोचीची बाजूच नाही ती, म्हणून ठेवून दिलं, पुढे वाचलंच नाही. का? कारण मनाला उद्विग्नता प्राप्त झाली. देवी भागवतात हेच आहे की मनुष्य गेल्यानंतर तेराव्या दिवशी त्याला वरती जायला मिळत आहे. वरती जाण्याच्या मार्गात सुद्धा वर्षश्राद्धानंतर पुढची पूर्ती आहे, तोपर्यंत आकाशात वरचंच स्थान आहे, पुरा स्वर्ग दिसलेला नाही किंवा अगदी स्वर्गद्वार सुद्धा नाही, स्वर्गद्वार सुद्धा नाही. मग अशा वेळेला वर्षश्राद्धानंतर वर पाठवलेला माणूस हा म्हणतो, हा आता मजा आहे, आता मी स्वर्गात जातोय. स्वर्गात जातो का नरकात जातो कुणी ठरवलंय? कारण जेव्हा देवी भागवत वाचलं ना तेव्हा असं लक्षात आलं की प्रत्यक्ष महर्षी व्यास व्यास उद्विग्न आहेत का? कारण व्यासांनी त्यांचे नातेवाईक आकाशात लोंबकळताना बघितले. महर्षी व्यास चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणाचं सम्यक ज्ञान असलेला माणूस आहे, स्वतः पुराणांचा रचयिता आहे. असं असताना सुद्धा या माणसानं पाहिलंय, याला ज्ञानचक्षू आहे आणि त्या ज्ञानचक्षूनं त्यानं बघितलंय की वरती माझे नातेवाईक लोंबकळत आहेत. मग मनाला वाईट वाटायला लागलं की अरे मी एवढा ज्ञानी आहे, भगवंताचा भक्त आहे, श्रीमद भागवतासारखं पुराण नाही ते मी लिहिलंय, इतकं असून सुद्धा माझ्या नातेवाईकांनी असं लोंबकळावं, मग तुमच्या आमच्यांची काय कथा? लोंबकळायला तरी हात टेकायला जागा मिळाली असेल की नाही काय माहित. व्यासाला वाईट वाटायला लागलं, माझ्यासारख्याचे नातेवाईक असे लोंबकळलेले, म्हणून ते गेले ब्रह्मदेवाकडे, विष्णुदेवाकडे, देवा असं नाही उपयोगाचं, माझे नातेवाईक लोंबकळताना दिसतात का? तर म्हणे अहो व्यासा, तुम्ही तुमच्या वाडवडिलांचं पूर्वजांचं जेव्हा उत्तर कार्य कराल तेव्हाच तुम्हाला त्यांना पुढे जाता येईल. पुढच्या मार्गामध्ये स्वर्गात जाणे म्हणजे स्वर्गद्वाराच्या अलीकडे अग्निश्वान नावाची एक जागा आहे. एवढं डिटेल फक्त देवी भागवत वाचणारा किंवा ऐक कथा करणाराच सांगू शकतो हा, बाकी तुम्हाला एवढं डिटेल कुणी सांगणार नाही स्वर्गात काय चाललंय ते.
पण देवी भागवत हे एक असं पुराण आहे ना जे सगळ्या पुराणांचं सार आहे. तेवढं एक वाचलं की संपला विषय संपला. पण वाचणं सुद्धा फार कठीण आहे. मी ती कथा कशी केली आहे माझं मला माहिती आहे. नऊ महिने एका मंदिरात केली. लक्षात घ्या, आमचे नातेवाईक एक तर लटकतायत उत्तर कार्य केलेलं नाही म्हणून. उत्तर कार्याचा अधिकार मुलाला आहे. जेव्हा मुलगा श्राद्धकर्म करतो तेव्हा पुढे जातो कोण? पणजोबा. लक्षात येते का? एक पिढी पाठी जाते. जेव्हा तुम्ही श्राद्धकर्म करता तेव्हा मुलगा जर श्राद्धाला बसलेला असेल तर वडील, आजोबा आणि पणजोबा या तीन पिढ्या जातात ना. मग जो ऍड होतो त्याच्या पाठीमागचा गळतो. एवढं तर साधं आहे तंत्र, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा जो गळणार आहे पणजोबा, या पणजोबाला पुढे जाण्याकरता अग्निश्वान नावाची एक जागा आहे. या अग्निश्वान नावाच्या जागेमध्ये, या जागेतनं पुढे खच पडला या जागेत मृतात्म्यांचा, पुढे जाता येत नाहीये. का माहितीये का? कारण आत्म्याची इतकीशी जरी इच्छा अपूर्ण राहिली असेल तर त्याला अग्निश्वानातच तात्काळात राहावं लागतं, म्हणून पुढे जायलाच मिळत नाही, त्याला अग्निश्वानातच राहावं लागतं. मग मला सांगा, आमच्या पूर्वजांच्या किती इच्छा अपूर्ण राहिल्या असतील? कारण मुळात माणसाचा जन्मच जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, त्याची झाली अंगी हरिरूप. जन्मच वासनेत आहे, मरण वासनेत आहे, आयुष्य वासनेत आहे. मग जन्म वासनेचा, आयुष्य वासनेचं, मृत्यू वासनेत, आणि वासना अतृप्त म्हणून पुन्हा जन्म वासनेतच. मग अशा पद्धतीमध्ये अग्निश्वान नावाची जी जागा आहे, या अग्निश्वानात तुमचे आमचे नातेवाईक लटकतायत, पुढे जाता येत नाहीये. फार थोडी लोक आहेत जी पुढे गेली आहेत, पण पुढे जाणारे सुद्धा आहेत ना. या पुढे जाणाऱ्यांमध्ये शहाऐंशी नरक नरक आहेत, शहाऐंशी नरक. या एकेका नरकात आत्म्याला खूप भयानक शिक्षा आहे आणि नरकापेक्षा भयानक ती अठ्ठ्याऐंशी काय नरक कुंड आहेत ती आहेत. आणि मग स्वर्ग आहे. म्हणजे आम्ही अपेक्षा करायलाच नको स्वर्गाची. इतकं जर मार्ग कठीण आहे तर सगळ्यात पहिलं अग्निश्वानापर्यंत पोहोचण्याकरता तरी आपलं उत्तर कार्य करायला मुलगा हवा. म्हणून पूर्वीच्या काळची माणसं म्हणायची की काहे को देह धरो, मुलगा व्हायला हवा म्हणून मुलगा हवा. पूर्वीच्या काळची माणसं म्हणायची ना, मुलगा हवा. मुलगी मुलगी झाली की काय तोंड व्हायचं लोकांचं, नको मुलगी, कारण मुलगी उत्तर कार्याची अधिकारी होत नाही ना. आजकाल लोकांनी धारबंदच सोडलाय, मुली पण उत्तर कार्याला बसतात, मुली तिकडपर्यंत का मी माझ्या बापाची एकुलती एक आहे, पण जे करायचं नाही त्याचा अट्टहास का करावा. आजकाल लोकांचं जे काय माहिती, करा म्हटलं की करणार नाही, नको करू म्हटलं मुद्दाम करणार. हे सध्याचं वातावरण आहे. आजकाल मुली पण स्मशानात, वडिलांचं म्हणे उत्तर कार्य, मुलगा नाहीये म्हणून. पण ज्याला मुलगा आहे त्यालाच उत्तर कार्याचा अधिकार आहे. आणि जो मुलगा आपल्या वडिलांचं उत्तर कार्य करतो त्यांना अग्निश्वानापर्यंत तरी पोचता येतं. पुढचा मार्ग त्याच्या त्याच्या प्रारब्धावर, कर्मावर अवलंबून आहे. पण हा सगळा मार्ग सुकर होण्याकरता जे कार्य भगवत कृपेचं करायला हवंय ते माणसं करत नाहीत. म्हणून आज कबीर महाराज संतापलेत, चिडलेत आणि अतिशय रागाने उद्वेगानं विचारतात, काही को देह धरू माणसा, अरे का जन्माला आलास? अरे मानसा मानसा कधी होशील तू माणूस? बहिणाबाईंची कविता आहे. कधी तुला माणूस होता येणार आहे? दोन पाय, दोन हात, नाक, कान, डोळे म्हणजे माणसाचं लक्षण आहे का? माणसात जी माणुसकी असली पाहिजे किंवा माणसाचं ध्येय काय आहे? कबीर महाराज म्हणाले की श्याम सुंदर की सेवा चुकी उपजत क्यों न मरो. जन्माला येऊन जर माणसाला भगवंताची सेवा करायची नसेल तर जन्माला आल्याला मेला का नाहीस असं म्हणणं मोठं धाडसाचं आहे. मी जर म्हटलं तुम्हाला काहे को देह धरो, तुम्ही म्हणाल बॅग घ्या आणि डोंबिवलीत जा. तुम्ही कोण विचारणार आहे काय को देह धरो म्हणून, आहे की नाही? पण इथून बाजूला झाल्यावर जोपर्यंत माझ्या मी नारदांच्या गादीवर उभी आहे तोपर्यंत हा अधिकार आहे. कबीर संतापले का, जर तू माणसा तुला माझ्या देवाची सेवा करायची नसेल, मुळात तुझा जन्मच असा आहे. मातेच्या गर्भात अडकलेला जीव, मी काल सांगितलंय की जन्माला येईपर्यंत देवाला म्हणतो देवा बाहेर काढ, देवा बाहेर काढ, देवा बाहेर काढ, इथनं बाहेर काढलं की मी तुझं नाव घेईन. पण बाहेर आल्यावर लगेच कोहम, लगेच कोण देव, अशी अवस्था आहे. मनुष्याचा जन्म अहंकारात आहे, त्याला प्रत्येक गोष्टी मी आणि माझ्या एवढंच कळतं. मग अशा वेळेला ज्या परमेश्वराने मला जन्म दिला, लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनीमध्ये माणूस म्हणून आम्हाला घातलं. माणूस जन्माला घालताना देवाने फार विचार केलाय बरं का, की अशी एक तरी जीवयोनी असावी की तिला मी कर म्हणजे भगवंत करता आहे याची जाणीव असावी. पण इथं काही नाही, सगळ्यांना वाटतं मी मी मी. महाराज म्हणतात की बाबा रे, कोठील मी कोण, मी कोण तू? महत्वाचा मुद्दा आहे, तुला इथं ये आणलं.